अरे येडे हो, अरे हा गाडा नाही आहे, याला पांभर म्हणत्या. अरे इकडं पेरलं तर तुम्हाला खायला भेटेल ना भाऊ. राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? तर माझ्या जीवलग मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, हे बघा आलोय सकाळी सकाळी आवताला. आता भारतीय नियमानुसार सकाळचे सात वाजून पन्नास मिनटं झाले आणि आलोय इथं शेतामध्ये. बघा आऊत झुपलंय, कारण आज थोडी घाई आहे, त्याच्यामुळं लवकर आलो. आता या टायमाला आहे ना, हे श्रीमंत लोक जे बिझनेसमॅन आहे ते फक्त चहाचे सुरके मारत असेल यावेळेस, पण आमचं आता काम चालू झालेलं आहे शेतामध्ये. बघा इकडं तूर आहे, काल जसं बोललो मी तुम्हाला, हे बघा आऊत चालू आहे. काल सिंगल पाटा झाला होता, आज पूर्ण वावर तयार झालं पाहिजे, कारण आज रोप टाकायचं आहे. चला आता याचे दोन चार गरके हाकतो. आता हे बघा हे काय आहे, आता काही जण काय म्हणतील, हे का बरं असं शेतामध्ये वावरामध्ये गाडा गाडा खेळू राहिला वा. अरे येडे हो, अरे हा गाडा नाही आहे, याला पांभर म्हणत्या. ए ना इंग्लिश मीडियमला गेले ना तर पार बावचळल्यावानी झाले तुम्ही. अरे याला फनटी म्हणत्या, हे वावर तयार करायला चालू आहे. काय येड्याचे कामं झाले भो. आई मला डबा भरून दे, मी चाललो शाळेत, अशी गंमत झाली तुमची राव. चला अरे इकडं पेरलं तर तुम्हाला खायला भेटेल ना भाऊ, असे काय करत्या, आहे का नाही? तर माझ्या शेतकरी मित्रांनो, हे बघा आऊत चालू आहे. या वावराला लई मेहनत केली राव, लई म्हणजे लई. हे इथं मूंग होता, उपटला, मग ते बांध कापले, एकदम झुरपुडं झारपुडं साळून सुळून एकदम ओके केलं. मग तेव्हा कुठं करत कुथत कसं तरी सिंगल पाटा झाला याला. हे बघा एवढं, हे फक्त अर्ध केलं मी, अर्ध तसंच ठेवेल, कारण हे अर्ध इमर्जन्सी एकदम इम्पॉर्टंट म्हणजे एकदम घाई याला, त्याच्यामुळं अर्ध झालं आहे. बघा कठीण परिश्रमानंतर वावर पूर्ण तयार झालेलं आहे. आणि हे बघा इकडं सात आठ दहा वळी रोपाचे टाकलेले आहे. हे बघा इथून इतकं रोप टाकलेलं आहे. आणि आता इथं दोन वळी भाजीचं टाकायची आहे, मेथीची भाजी टाकायची, कारण पुढे जे पित्तर पाटा आहे पा त्यावेळेस भाजी चांगली विकली जाते. तर दोन तीन वेळी भाजीचं टाकायचे आहे आणि त्याच्या पलीकडं आणखी थोडंसं रोप टाकायचं आहे, उन्हाळ्याचं रोप. तर अशा पद्धतीने हे बघा एवढं वावर तयार झालेलं आहे. तर चला भाजी टाकूया, तुम्हाला भाजी दाखवतो मी. मी टोटल एक किलो भाजी आणलेली मेथी, सॉरी भाजी नाही आणली, मेथीचं बी आणलेलं आहे. तर ते आता टाकायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो मी बी कसं आहे. हे बघा हे अशी मेथी आहे.
ती एक किलो मेथी आहे, पण एवढी नाही टाकायची आपल्याला, कारण आपल्याला थोडं रोप अजून टाकायचं आहे, उन्हाळ्याचं रोप टाकायचं आहे. तर दोन तीन वळी मेथीचे टाकायचे आहे. तर चला टाकूया. हे ही बघा, ही एक ओळ आहे आणि हिच्या बाजूची एक ओळ, या दोन वळी भाजी टाकायची आहे. तर मित्रांनो भाजी दोन वळी टाकली आहे आणि थोडी भाजी उरली आहे असं वाटतं, अजून एक वळ टाकू. हे जे तुम्हाला दिसतंय ही भाजीच आहे, अशी टाकलेली भाजी बघू शकता. आता तुम्हाला तूर दाखवतो मी. तूर टाकलेली थोडीफार, माझ्या मागं तूर दिसत असेल तुम्हाला, खूप दाट आहे बघा, एवढी तूर टाकलेली, जरा दाट झालेली ती नागरी मागं टाकली. आणि याच्या पलीकडे आहे ना नदी, बघून घ्या, तूर खूप छान आहे, एकच नंबर तूर आहे. वा वा वा, क्या बात. कशी मित्रांनो तूर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा मित्रांनो. आणि जर आवडला असेल तर आवडल्यास एक लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब बटन आहे, त्या सबस्क्राईब बटनवर एक दगड फेकून मारा, म्हणजे जेणेकरून ते सबस्क्राईब होऊन जाईल आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुझ्यापर्यंत लवकरात लवकर येतील. तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत बाय बाय.